नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
2 दिवसापूर्वी गोवंडीमध्ये 4 जणांचा बळी गेला या डंपरच्या खाली. म्हणजे तुम्ही वाट बघताय का नवी मुंबईकरांचा पण बळी जाऊ म्हणून? स्वाभिमान संघटनेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. राष्ट्रीय स्वाभिमान संघटना वारंवार तुम्हाला विनंती करते तरीसुद्धा तुम्ही कारवाई करत नाही. हे आज एक दिवसीय लाक्षणिक उपोषणाच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला आवाहन करतोय, ह्याच्या पुढे राष्ट्रीय स्वाभिमान संघटना रस्त्यावर उतरल्याशिवाय शांत बसणार नाही.
राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
उपप्रादेशिक परिवहन अधिकारी RTO Nerul यांच्या विरोधात राष्ट्रीय स्वाभिमान संघटनाच्या वतीनं एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आलंय. नियमबाह्य पद्धतीनं परिवहन कायदा न जुमानता क्षमतेपेक्षा जास्त खडी रेती वाहून नेणाऱ्या डंपर चालक आणि मालकांवर गुन्हा दाखल करण्यात यावा. त्याचबरोबर बेकायदेशीरपणे ओव्हरलोडिंग वाहतूक करणाऱ्या डंपर मालकांना पाठीशी घालणाऱ्या उपप्रादेशिक परिवहन अधिकारी दत्ता सांगोलकर व सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गजानन गावंडे यांच्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई करून विभागीय चौकशी करण्यात यावी. या प्रमुख मागणीकरिता राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष शिवशरण पुजारी यांच्या नेतृत्वाखाली उपप्रादेशिक परिवहन कार्यालय नेरूळ येथे करण्यात आलेल्या या एक दिवसीय उपोषणात शिवशरण पुजारी यांच्यासह तुर्भे तालुका अध्यक्ष बाळासाहेब कसबे, ऐरोली अध्यक्ष धनराज शिंदे, किरण धनके, सचिन पुजारी, जगन्नाथ गायकवाड, अजय पुटगे, प्रमोद कांबळे, अनिल सूर्यवंशी हे उपोषणकर्ते बसले आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
मी शिवशरण पुजारी, राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आज आम्ही दिनांक 16 उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आणि सहप्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांच्या विरोधात बसायची वेळ का आली हे सांगतो. वर्षानुवर्ष आम्ही पत्रव्यवहार करतोय. क्षमतेपेक्षा जास्त वजनाचे खडी रेती वाहून नेणारे डंपर त्यांच्या डोळ्यासमोरून जात आहेत तरीसुद्धा त्यांना दिसत नाही. आज वर्षानुवर्ष आम्ही पत्रव्यवहार करतोय तरीसुद्धा आमच्या पत्राची दखल न घेता त्यांच्यावरती काही कारवाई करत नाही. आम्ही त्यांना फोटो सकट पाठवलं दत्ता सांगोलकर साहेबांना आणि गावंड साहेबांना, तरीसुद्धा काही कारवाई होत नाही. म्हणून आज आम्ही तुमच्या माध्यमातून प्रशासनाला, परिवहन खात्याला सांगू इच्छितो, महसूल बुडवणाऱ्या ह्या ओव्हरलोड माफियाच्या पाठीमागं हे दोन्ही अधिकारी ठामपणे त्यांना मदत करतायत असा आमचा स्पष्ट आरोप आहे. आज सकाळी 10 वाजता आम्ही उपोषणाला बसलो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या मार्गाच्या माध्यमातून आम्ही लोकशाहीने उपोषण करतोय, पण ह्यांना डोळे उघडत नाही. म्हणून तुमच्या माध्यमातून मी या दोघा अधिकाऱ्यांना आवाहन करतो, हा राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेचा लढा हा थांबणार नसून पुढं परिवहन खात्यामध्ये तुमच्या विरोधात राष्ट्रीय स्वाभिमान संघटना ठामपणे उभा राहील. आमचे खूप सोप्या मागण्या आहेत. हे जे अवजड वाहन नियम क्षमतेपेक्षा जास्त वजनाचे घेऊन चाललेत, त्या चालका आणि मालकावरती गुन्हा दाखल करा, त्यांचे परमिट आणि फिटनेस रद्द करा. मग बघा कुठला डंपर मालक त्या तुमच्या महसूल बुडवतो का आपल्या शासनाचा. तुम्ही त्यांना सपोर्ट करताय. आम्ही तुम्हाला वारंवार सांगतोय की साहेब हे इलिगली चालले आहेत, त्याच्यामुळे रस्त्यात खड्डे पडतायत, ॲक्सिडेंट होत आहेत. 2 दिवसापूर्वी गोवंडीमध्ये 4 जणांचा बळी गेला या डंपरच्या खाली. म्हणजे तुम्ही वाट बघताय का नवी मुंबईकरांचा पण बळी जाऊ म्हणून? राष्ट्रीय स्वाभिमान संघटना वारंवार तुम्हाला विनंती करतेस तरीसुद्धा तुम्ही कारवाई करत नाही. हे आज एक दिवसीय लाक्षणिक उपोषणाच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला आवाहन करतोय, ह्याच्या पुढं राष्ट्रीय स्वाभिमान संघटना रस्त्यावर उतरल्याशिवाय शांत बसणार नाही.
राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेनं ओव्हरलोडिंग डंपर वाहतुकीविरोधात सुरू केलेल्या या उपोषणास पाठिंबा देण्याकरिता संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन पुजारी, राष्ट्रीय उपाध्यक्ष विलास म्हात्रे, आरपीआयचे नवी मुंबई अध्यक्ष महेश खरे, आरपीआय मराठा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब मिरजे, एमआयएम विद्यार्थी विंगचे शहनवाज खान, शिवसेना उबाठाचे महाराष्ट्र संघटक अवदेश शुक्ला, पोलीस मित्र संघटनाचे अध्यक्ष संतोष चौधरी, जय मल्हार कामगार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दाजी मार्कंड उपस्थित होते.
राष्ट्रीय स्वाभिमानी संगठन के मेरे दोस्त जो पुजारी साहब है, उन्होंने मुझे आमंत्रण किया था यहाँ आने पे और उपासन, शैक्षणिक उपासन पे बैठना है। ये जो आरटीओ है नई मुंबई का, ये पावर हाउस है एकदम करप्शन का. ये सबसे ज़्यादा करप्शन यही होता है. ओवरलोडिंग हो, अब अभी ये पनवेल आरटीओ है, इसमें आप जाके देखिए, आज उल्वे के अंदर गाड़ी आती है ओवरलोडिंग डंपर, वो आके पूरा डंपिंग करके जाती है बगैर परमिट और बगैर उसके. उनके पास एक फाइन भी नहीं मारा जाता है और कुछ भी नहीं करता है. मैं यही चाहता हूँ कि नई मुंबई में जितनी ओवरलोडिंग गाड़ी होती है इसके पर परमिट उनका रद्द करो और जो अधिकारी है उनके ऊपर एक्शन लो, नहीं तो पावसाळी अधिवेशन के अंदर हम इसके पर बात उठाएंगे ऊपर हमारे एमएलए से.
डंपरचा विषय तर आहेच, परंतु बसेस विसेस या रोडला जे ट्रॉफिक जाम करतात आणि यांचा फक्त कार्यक्रम, त्यांचा कार्यक्रम कसा होईल त्याच्यामध्ये आपण सर्वसामान्य जनतेला कसं त्रास द्यायचं हे ह्या लोकांनी ठरवलेलं आहे. आणि साहेबांनी जो डंपरचा किंवा बाकीच्या ज्या मागण्या केलेल्या आहे ते खरोखरच त्याच्याकडे लक्ष या लोकांनी द्यायला पाहिजे होतं. ऑलरेडी गव्हर्नमेंटचा पण लॉस आहे, याच्यामध्ये महसूलचा पण लॉस आहे, हे सगळं यांना माहीत आहे. माहीत असतानासुद्धा लक्ष देत नसल्यामुळे जे काही आता एक दिवसाचं उपोषण या ठिकाणी घेतलेलं आहे, जर पुढे जर या लोकांनी याच्यात ॲक्शन नाही घेतली तर आम्ही पण पोलीस मित्र संघटना आम्ही तुमच्याबरोबर आहे, स्वाभिमानी संघटनेच्या सोबत आहे आणि सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवण्यासाठी आपण जे प्रयत्न सतत आपले चालू आहे तिथं आम्ही तुमच्याबरोबर आहेत.
ये जो मुद्दा है काफ़ी दिन से मुद्दा है और इसमें बहुत बड़ा भ्रष्टाचार है, महसूल विभाग का भ्रष्टाचार है. ये मुद्दा पुजारी साहब ने उठाया, मुझे बहुत बहुत धन्यवाद है और मेरा पार्टी की तरफ से इनको समर्थन है. जहाँ भी मैं तो चाहता हूँ कि इनके ऊपर कार्रवाई भी हो, क्योंकि ये डंपर जो चलते हैं इसमें कई लोगों की जान भी गई है. अभी उलवा का जो ब्रिज नहीं बना था, इसमें पहले कितने डंपर से एक्सीडेंट हुए हैं और इन्हों ऐसे ओवरलोड लेके चलते हैं कि जो पीछे के गाड़ियों के ऊपर ना पत्थर गिरता है ना, तो उनका अचानक एक्सीडेंट होता है। इसके ऊपर इनके ऊपर कार्रवाई होनी चाहिए और पुजारी साहब आप लड़िए, हम आपके साथ हैं, हमारा पक्ष आपके साथ है।
राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेचे सुरू केलेल्या लाक्षणिक उपोषणामुळे खडबडून जागे झालेल्या उपप्रादेशिक परिवहन नेरूळ विभागाचे सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गजानन गावंडे यांनी उपोषण स्थळाला भेट देऊन उपोषणकर्त्यांचं निवेदन स्वीकारत योग्य ती कारवाई करण्यात येईल असं आश्वासन दिलंय. मात्र परिवहन अधिकाऱ्यानं दिलेल्या आश्वासनाची पूर्तता न झाल्यास येत्या 15 दिवसात बेमुदत उपोषण करून चक्काजाम करण्याचा अल्टिमेट संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन पुजारी यांनी उपप्रादेशिक परिवहन विभागाला दिला आहे.
आज उपोषणस्थळी परिवहन उपपरिवहन सह अधिकारी सन्माननीय गावंडे साहेब हे आता येऊन भेट दिले, आमचं निवेदन स्वीकारलं. ते निवेदनला आम्हाला आज आता उत्तर देणार आहेत आणि ते उत्तर देऊन येणाऱ्या 15 दिवसाचा आम्ही अल्टिमेटम देतो. 15 दिवसात जर हे दिलेले उत्तराप्रमाणे जर कारवाई नाही झाली, यांनी क्षमतेपेक्षा जास्त भार वाहून नेणारे डंपर क्षमतेत नाही चालले नवी मुंबईत, तर आम्ही पुनश्च एकदा आमरण उपोषणाला ह्याच ठिकाणी आम्ही बसणार. हे आज आणि आम्ही राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेच्या वतीने यांना इशारा देतो आज आम्ही.
विशेष म्हणजे राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेने ओव्हरलोडिंग डंपर वाहतुकीमध्ये ज्या सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यावर कारवाईची मागणी केली आहे त्याच गजानन गावंडे यांनी सदर उपोषणकर्त्याचं निवेदन स्वीकारलंय. त्यामुळे निवेदन स्वीकारणारे अधिकारी गावंडे स्वतःवर कोणत्या प्रकारची कारवाई करतात ते येत्या काळात पाहावे लागेल. कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.